नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. वाल्मिक कराड विरुद्ध ईडीची कारवाई का नाही, सुप्रिया सुळेंचा सवाल. छगन भुजबळांची पंतप्रधानांच्या बैठकीलाही गैरहजेरी. विधान परिषदेच्या आमदारांच्या अपात्रतेबाबत आज सुनावणी होणार आहे. टोकियोमध्ये आठ मार्चला छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ मूर्तीचं होणार अनावरण. आता पाहूयात सविस्तर वृत्त. संतोष देशमुख हत्या आणि खंडणी प्रकरणात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहभागी असणाऱ्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे अशी मागणी करत खासदार सुप्रिया सुळे यांनी कराड सारख्या लोकांकडून खंडणी का गोळा केली जात नाहीये, तर महाराष्ट्रात गुंतवणूक कशी येणार? वाल्मिक कराड विरुद्ध खंडणीची तक्रार दाखल असतानाही ईडीचे अद्याप कारवाई का केली गेली नाही असा प्रश्न देखील सुप्रिया सुळे यांनी माध्यमांशी बोलताना उपस्थित केलाय. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ आणि पक्षातील दरी ही वाढतच चालली आहे. असं असतानाच पक्षाध्यक्ष अजित पवार यांनी मंगळवारी रात्री बोलावलेल्या बैठकीबरोबरच काल दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीतही छगन भुजबळ हे उपस्थित नव्हते. आता येत्या शनिवारी आणि रविवारी होणाऱ्या पक्षाच्या शिबिरातही ते हजर राहणार की नाही याबाबत देखील अनिश्चित आहे. आरटीई अंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साठी मोफत शाळा प्रवेशासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही चौदा जानेवारी पासून सुरू झाली आहे. पालकांनी सत्तावीस जानेवारी पर्यंत ऑनलाईन अर्ज देखील करता येणार आहे. मात्र गतवर्षीच्या तुलनेत भंडाऱ्यातील शाळांची संख्या जरी घटली असली तरी प्रवेशित होणाऱ्या मुलांची संख्या ही वाढणार आहे. गतवर्षीच्या तुलनेत सत्याऐंशी शाळांचीच नोंद झाली असून चार शाळांची नोंद झालेलीच नाहीये, परंतु प्रवेशित होणाऱ्या मुलांची संख्या आठशे सत्तावीस इतकी होणार आहे. या प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुरुवात देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. जालन्यात महापालिका प्रशासनाच्या अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत भीमराज प्रवेशद्वार ते जयनगर दरम्यानच्या अतिक्रमण हटाव कारवाई करण्यात आली आहे. जालना महापालिकेचे कर्मचारी जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यात येणारं अतिक्रमण तोडून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करतायत. पुढील दोन दिवस या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यात येणार असून त्यानंतर महापालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात केली जाईल, अशी माहिती जालना महापालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी दिली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि आता पुढची बातमी आहे विधान परिषदेच्या आमदारांच्या अपात्रतेबाबत आज सुनावणी होणार आहे. या संदर्भात आज दुपारी बारा वाजता ही सुनावणी होणार आहे. तर विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या समोर आमदार अपात्रतेची सुनावणी होईल. तर सुनावणी आधीच महाधिवक्तांकडून सभापती राम शिंदे कायदेशीर सल्ला देखील घेणार आहेत. जालना मंठा रोडवरील सिंध्या गाळेगाव परिसरामध्ये सोना चांदीच्या व्यापाराला लुटण्याची घटना ही काही दिवसांपूर्वी घडली होती. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सचिन खर्डेकर या व्यापाऱ्याचे पंचावन्न हजार रुपये रोकड यासोबतच आठ तोळं सोनं चोरट्यांनी लुटण्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी आता तालुका जालना पोलीस तपास देखील करतायत. जलप्रदूषण तसेच काँक्रिटीकरणामुळे गोदावरीचं उगमस्थान असलेल्या नाशिक जिल्ह्यासह पुढेही गोदावरी नदीचं आरोग्य हे बिघडल्याचं पाहायला मिळतंय. देशभरातील नागरिकांचं श्रद्धास्थान असलेला गोदाघाट तसेच रामघाट तरण तलाव बनलं असून त्याला पुन्हा एकदा रामकुंड बनवण्यासाठी नाशिककरांनी लढा उभा करावा, नाशिककरांबरोबरच लढा देण्याची आपली तयारी असल्याचं आवाहन नदी संवर्धनासाठी कार्य करणारे जलपुरुष आंतरराष्ट्रीय पारितोषिक विजेते राजेंद्र सिंग यांनी केली आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित गोदावरी आणि तिच्या उपनद्यांचं भवितव्य तसेच गोदावरी आणि सिंह कुंभमेळ्याचं भविष्यातील स्वरूप या विषयावर आयोजित पर्यावरण प्रेमी नागरिकांच्या जलसंवाद कार्यक्रमात ते बोलत होते. काँक्रिटीकरण आणि प्रदूषणामुळे नदीचं आरोग्य धोक्यात असून शासनाकडील करोडो रुपयांचा निधी नदी परिसरातील सुशोभीकरणावर खर्च न होता नदीचा प्रवाह हा स्वच्छ प्रदूषण मुक्त ठेवण्यासाठी खर्च व्हावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरात गोकुळ दूध संघाच्या महालक्ष्मी पशु खाद्यानं जनावरांना विषबाधा झाल्याचं समोर आलंय. कागल तालुक्यातील बानगे आणि कुरुकली गावात तीसहून अधिक जनावरं बाधित झाली असून चार ते पाच जनावरं दगावल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली आहे. गोकुळ दूध संघाने या दोन्ही गावातील दूध संस्थांना दिलेलं पशुखाद्य खाल्ल्याने एका आठवड्यापासूनच इथली जनावरं आजारी असून गोकुळ प्रशासनानं संशयास्पद पशुखाद्य ताब्यात घेऊन त्याचे नमुने पुढील तपासणीसाठी मुंबईला देखील पाठवण्यात आले आणि या दरम्यान बाधित आणि मृत जनावरांची भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांसह दूध संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
बोलो.
तुमचं नाव सांगायचं पहिले.
माझं नाव
एक मिनिट हां, बोला म्हणजे बोला बोला.
सचिन माझं नाव सचिन दत्तात्रय कवडे, मी बानगेचा. आम्ही महालक्ष्मी पशुखाद्य वापरतो जनावरांनी कंटिन्यू. त्यात आता ते आठ ते दहा दिवस झालं जनावरांनी पशुखाद्य वापरल्यामुळे पायात असं वाकडं पाऊल झाल्या झालेले आहेत. आता आठ दहा दिवस आमचं ट्रीटमेंट चालूच आहे. खाजगी आम्ही डॉक्टरांनी बोलवून हे केलं, ट्रीटमेंट केलेलं आहे केले. आता चालूला काल दोन दिवस झाले संघाच्या गाड्या येऊन चाललेले आहेत. ट्रीटमेंट त्यांचे तिने आता आपल्या ह्यानं चालू केलं आहे. आम्ही आठ ते दहा हजार रुपये आता पहिल्यांदा खर्च केलेला आहे त्यांना. पायासनी अजून म्हणजे चालता येत नाही जनावरांनी, वैरण खाहीत नाहीत, बसूनच अशी राहतात एक जाग एक जागेला, असं त्यांचं तर हे चालू आहे. मग आता ते सरसकट आम्ही जरा सारखं आत बाहेर आत बाहेर हालचाल करण्यासाठी जरा जरा थोडंफार हे कंटिन्यू वापर फिरवतो जरा इकडे तिकडे खाद्य ते आम्ही आता महालक्ष्मी पशुखाद्य क्लिअर बंदच केलेलं आहे. ते आता मला काल परवा खडे आम्ही ते चौकशी केल्यानंतर त्यात खडे एक आम्हाला गावलेले आहे. आम्ही ते संस्थेत काल जमा केलेले आहेत, ते खडे बिडे सगळे केले.
सातारा शहरालगत असणाऱ्या खेड हद्दीत रंगावली या बांधकाम साहित्याच्या दुकानातून चोरट्यांनी तब्बल एक लाख सत्तर हजाराचं प्लंबिंग साहित्य चोरून नेलं होतं. दरम्यान सातारा शहर पोलिसांच्या डीबी पथकाने तपास करत अवघ्या चोवीस तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. चोरीचा सर्व मुद्देमाल आरोपीकडून हस्तगत करण्यात आल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे. सातारा मराठा बिझनेसमॅन फोरम आणि आम्ही पुणेकर, अखिल जपान भारतीय महासंघ आणि एदोगावा इंडिया कल्चर याच्या संयुक्त विद्यमाने उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं जपानच्या टोकियोमध्ये आठ मार्च रोजी अनावरण होणार आहे. या संदर्भात भारतातील मराठा समाजामध्ये असणाऱ्या बारा ठिकाणी शिवस्वराज्य रथयात्रा देखील काढण्यात येणार असून यात्रेचा भव्य शुभारंभ काल राजधानी सातारा येथील राजवाड्यात छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत पार पडला. या रथयात्रेत मोठ्या संख्येने शिवप्रेमी सहभागी झालेले पाहायला मिळाले. दरम्यान छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याचं शिल्पकार विपुल खटावकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ओमकार सोनावले यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आठ फुटी अश्वारूढ पुतळा थेट राजधानी साताऱ्यातून जपानची राजधानी टोकियो येथे अ, जाणार आहे. दरम्यान या आत पुतळ्याचे आपल्यासोबत मूर्तिकार आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे न्यूज अनकटमध्ये. कशा पद्धतीने ही अ, मूर्ती आहे जी साकारण्यात आली आहे, अ, काय सांगाल?
अ, सुरुवातीला आपण दोन फूट उंचीचं याचं छोटं मिनिएचर मॉडेल तयार केलं होतं आणि मग त्याच्यावरनं ही तीन मीटर बाय तीन मीटर उंचीचं हे महाराजांचं शिल्प पण संपूर्ण तयार केलेलं आहे. हे पूर्णपणे फायबर ग्लासमध्ये तयार केलेलं आहे.
ही नक्की अ, गोष्ट किंवा ही अ, संपूर्ण कल्पना कशी सुचली की थेट स- राजधानी साताऱ्यातून थेट अ, जपानची राजधानी असणारी टोकियोमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनावरण करण्याची?
अ, जपानचे जे आपल्या भारतीय कुळातले जे तिथे आत्ता नुकतेच नवनिर्वाचित आमदार आहेत, अ, माननीय पुराणिक साहेब, यांची ही संकल्पना आहे की आपल्या राजाचं स्मारक जपान इथे व्हावं. आणि मग त्यांनी पुण्यातल्या आम्ही पुणेकर नावाच्या संस्थेशी अ, संपर्क केला आणि आम्ही पुणेकर संस्थेचे जे हेमंत जाधव सर आहेत यांच्यासोबत ते सगळे अ, बैठका वगैरे घेत घेत अ, हे पूर्ण स्मारकाचं डिझाईन हे तयार झालं आणि मग त्यांनी शिल्पकार म्हणून आमची निवड केली याच्यामध्ये. मग आम्ही अ, या कामाला सुरुवात केली.
अ, एकूण हा संपूर्ण कार्यकाळ किती वेळाचा होता, की किती दिवस लागले हा संपूर्ण मूर्ती तयार किंवा साकार करण्यात?
सव्वा महिन्यामध्ये आपण हे संपूर्ण शिल्प तयार केलं.
आणि काळ हा अत्यंत म्हणजे महाराजांचे आशीर्वाद असल्यानंतर कुठले कुठल्याही कामामध्ये कुठलाही काही विघ्न येत नाहीत, याचा प्रयोग प्रथमपदी आम्हाला अनुभव याच्यात येत होता.
आता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्ती साकारली आहे, स्मारक साकारलंय, परंतु काहीच महिन्यापूर्वी महाराष्ट्रात अशी घटना घडली, मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे तो पावसाळ्यात वाऱ्याच्या दिशेमुळे पडला गेला. ते निषेध व्यक्त केला संपूर्ण महाराष्ट्राने त्याच्यावरती. आता तुम्ही महाराष्ट्रातून थेट परत राज्यात नव्हे तर परदेशात तुम्ही पाठवताय, थेट जपानमध्ये. धुपं भूकंप प्रवण क्षेत्र आहे ते एकूणच संपूर्ण अभ्यास टेक्निकली पाहायचं झालं तर मग कशी खबरदारी घेतली तुम्ही मूर्ती साकारताना, नक्की टेक्निकली कशा पद्धतीनं यात तुम्ही काम केलंय?
सिंधुदुर्ग इथे जी काही घटना घडली महाराजांच्या शिल्पाबाबत ती अत्यंत वाईट घडली. हे असं क कधीही घडू नये आणि इथून पुढेही आम्ही शिल्पकार म्हणून नक्की ही जबाबदारी घेऊच घेऊ की अशा कुठल्याही घटना घडणार नाहीत. आता ह्या शिल्पामध्ये आपण त्या अनुषंगाने शिल्पाचं वजन आणि त्याचं डिझाईन त्यानुसार त्याच्या आतमध्ये जे काय रेन्फोर्समेंट वाटलं सगळं स्टेनलेस स्टीलचं वापरलेलं आहे आणि त्याला योग्य ते अँगल त्याच्या वजनाचे हे सगळे त्याच्यात वापरलेले आहेत आणि तो पूर्ण तिथल्या प्रवण क्षेत्राचा अभ्यास करूनच आपण त्याच्यामध्ये त्याचं सगळं चॅनलाइज चॅनलायझेशन जे काय आहे ते केलेलं आहे.
एकूणच हा संपूर्ण प्रवास कसा असणार आहे आणि किती दिवसांचा प्रवास असणार आहे हा संपूर्ण या शिवस्वराज्य रथयात्रेचा?
तर महिना सव्वा महिन्याचा हा प्रवास आहे. बारा राज्यांमधून ही परिक्रमा करणार आहे हे शिल्प आणि याविषयी अधिकृत माहिती आपले संस्थेचे हेमंत जाधव सर देतील.
एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांचा जो प- स- मूर्ती आहे ती मूर्ती साकारण्यासाठी महिना ते सव्वा महिन्याचा कार्यकाळ लागला आणि योग्य ती प्रिकॉशन घेऊन आम्ही हे सर्व मूर्तीचं काम केलं आहे असे मूर्तिकारांची माहिती आहे. तसेच एकूण बारा देशात संपूर्ण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे ते शिवस्वराज्य रथयात्रेच्या स्वरूपामध्ये अ, पराक्रम करणार आहे आणि तेथून थेट पुण्यात येऊन ते थेट जपानची राजधानी असणारी टोकियोमध्ये अ, जाऊन अ, ज्या संपूर्ण संपूर्ण क- कार्यक्रम आहे तो संपन्न होणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्याचं अनावरण करण्यात येणार आहे, अशी माहिती या ठिकाणी अ, मूर्तिकार आहे ते त्यांनी दिलेली आपल्याला पाहायला मिळते. Omkar Sonale, news uncut, Satara.
आणि या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.